नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. या थोडा वेळ गप्पा मारूया. आतापर्यंत नेटवर्कच चालत नव्हतं माझं. गेली तिकडे लांब जाऊन बसली, पण नेटच चालत नव्हतं. म्हणून मी आता पुन्हा ट्राय केला आणि आता चालू झालं, तर म्हटलं एकदा लावून बघायचे लाईव्ह. जमलं तर जमलं, नाही तर बंद करून झोपायचं मग. झाले का मंडळी सर्वांचे जेवण? या पटपट लाईक करा, कमेंट करा.
40 आहे तो.